जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक, राष्ट्रीय समाज पक्ष रासप स्वबळावर लढणार उमेश चव्हाण. कोडोली गणातून मिलिंद लोहार यांना नागरिकांची पसंती. तरुण नेतृत्व विकासाला चालना. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत राष्ट्रीय समाज पक्ष रासप स्वबळावर लढणार असल्याची घोषणा रासपचे सातारा लोकसभा मतदारसंघ अध्यक्ष उमेश चव्हाण व जिल्हाध्यक्ष डॉक्टर रमाकांत साठे यांनी केली आहे. जिल्ह्यातील इच्छुक उमेदवारांनी पक्षाशी संपर्क साधावा असे आवाहन त्यांनी केले. कोडोली जिल्हा परिषद गटासाठी सौ मनीषा चव्हाण तर गणासाठी मिलिंद लोहार यांच्या उमेदवारीची अधिकृत घोषणा करण्यात आली. गेल्या पंधरा वर्षांपासून पत्रकारितेच्या माध्यमातून कोडोली, संभाजीनगर, समर्थनगर, कारणवाडी आदी भागांतील विविध प्रश्न सोडवणाऱ्या मिलिंद लोहार यांच्या कार्याची प्रशंसा करत उमेश चव्हाण यांनी त्यांना नागरिकांचा विश्वासार्ह चेहरा असे संबोधले. रासपचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर यांच्या आदेशानुसार हा निर्णय घेण्यात आला असून जिल्हाभर पक्ष संघटन मजबूत करण्याचे काम सुरू असल्याची माहिती चव्हाण यांनी दिली. रासप जिल्हाध्यक्ष डॉक्टर रमाकांत साठे यांनी सांगितले की रासप सर्वसामान्य कुटुंबातील उमेदवारांना संधी देऊन जातीवादी राजकारणाला पर्याय देणार आहे. सुशिक्षित, बेरोजगारी, महागाई, आरोग्य, पेट्रोल डिझेल दरवाढ या प्रश्नांवर आम्ही जनतेच्या बाजूने उभे राहणार आहोत. या बैठकीस संदीप माने यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. आगामी काळात प्रदेशाध्यक्ष काशीनाथ शेवते, माऊली सरगर, अजित पाटील, खंडेराव सरक, भाऊसाहेब वाघ यांच्या नेतृत्वाखाली सर्वच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी धोरणात्मक बैठक घेण्यात येणार असल्याचे चव्हाण यांनी सांगितले. नवीन चेहऱ्यांना संधी देऊन विजय निश्चित करणार असा आत्मविश्वास डॉक्टर रमाकांत साठे यांनी व्यक्त केला. सौ मनीषा चव्हाण व मिलिंद लोहार यांची उमेदवारी जाहीर करताना उमेश चव्हाण, डॉक्टर रमाकांत साठे व संदीप माने उपस्थित होते.
ठिकाणी राष्ट्रीय समाज पक्षाचा मी सातारा लोकसभा अध्यक्ष उमेश चव्हाण. येणाऱ्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने स्वबळावर लढण्याचा आमचा निर्णय झालेला आहे आणि त्या अनुषंगानं आज मी या ठिकाणी झेडपीचा गण असेल आणि पंचायत समितीचा गण असेल यामध्ये आम्ही दोन उमेदवार डिक्लेअर केलेले आहेत. यामध्ये आमचे जुने सहकारी आणि कार्यकर्ते, त्याचबरोबर ज्यांनी या, या सातारा जिल्ह्यामधील लोक सर्वसामान्य लोकांचा आवाज उठवला, आवाज सर्वसामान्य लोकांचे प्रश्न मांडले असे उमेदवार आहेत ते मिलिंद लोहार, त्याचबरोबर झेडपीसाठी मनीषा चव्हाण असे दोन्ही गटातले उमेदवार आम्ही या ठिकाणी आज जाहीर केलेले आहेत. आणि त्या अनुषंगाने जिल्ह्यात बऱ्यापैकी आणि पंचायत समितीचे गट आणि गण या अनुषंगाने आम्ही लढणार आहोत. आणि खरं तर आज पाहतोय आपण सातारा जिल्ह्यामध्ये झेडपीचे जे काही माजी सदस्य होऊन गेले, आज आपण पाहतोय कुठल्याही प्रकारची कामं झालेली नाही. नुसत्या निवडणुकापूर्वी समोर येणाऱ्या चेहऱ्यांना समाजानं जागीच ओळखावं आणि या ठिकाणी आम्ही जे नवीन चेहरे देतोय त्यांना लोकांनी मतदान करावं असं मी या ठिकाणी आवाहन करेन. त्याचबरोबर या ठिकाणचे सगळे प्रश्न आहेत, आपले सुशिक्षित बेरोजगारांचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, एम I D सीचा प्रश्न आहे, अनेक प्रश्न समाजासमोर आहेत. आणि हे प्रश्न कुठलाही सत्ताधारी किंवा सत्तेतले असणारे आमदार, झेडपी सदस्य असतील याच्या अगोदरचे, यांनी कुठल्याही प्रकारचे प्रश्न मांडलेले नाहीत. या अनुषंगानं राष्ट्रीय समाज पक्षाच्या नेता राष्ट्रीय नेते महादेव जानकर असतील, आपले माऊली सरगर असतील, खंडे शक्ती नाना असतील, त्याचबरोबर अजित पाटील यांच्या नेतृत्वाखाली या निवडणुका आम्ही लढणार आहोत. आणि पक्षानं आम्हाला ताकद द्यावी, पक्षाच्या धोरणानुसार आम्ही इथले सर्व उमेदवार उभे करून निवडणुकीच्या निवडणुकीला सामोरे जाणार आहोत. आणि ही निवडणूक निश्चितपणानं आम्ही राष्ट्रीय समाज पक्ष जिंकू असा आम्हाला विश्वास आहे.
राष्ट्रीय समाज पक्षाकडनं मला आज जी उमेदवारी जाहीर झालेली आहे त्याबद्दल मी आभारी आहे. तसेच महादेवजी जानकर यांनी मला जो उमेदवारी देऊन विश्वास दाखवला आहे, नक्कीच मी तो सार्थ करेन. सातारा एम I D सीमधून कोडोली, संभाजीनगर, समर्थनगर अशा विविध भागांमधील जे काही नागरिकांचे प्रश्न असतील ते मी सोडवण्याचा प्रयत्न करेन व सर्वांना न्याय देण्याचा माझा नेहमीच प्रयत्न असेल.